उपस्थित शिक्षक गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी श्रीमंत कनसे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अंगापूर नंबर 1. मी आता सातवीत शिकणारी विद्यार्थिनी. तुमच्या समोर विषय मांडते बहुजनांचा नेता क्रांतिसिंह नाना पाटील यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. काळ हा कोणाचा सोयरा नाही, तो कोणासाठी कधी थांबला नाही. दिवस रात्रीचा प्रवास करत या काळाची पालखी अर्थअखंडपणे पुढे दौडत असते. परंतु पुरुषार्थाच्या काही सामर्थ्यवान पताका या काळाच्या पालखी पुढे अशा काही दौलाने नाचतात की मग काळही थांबतो, त्याचीही मान झुकते. असेच सलामीसाठी काळालाही थांबवणारे वादळी व्यक्तिमत्व म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील. हे वादळ 3 ऑगस्ट 1900 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील येडे मच्छिंद्र या गावी जन्माला आले. हे नानांचे मूळ गाव, परंतु नानांना वाळवा हे गाव खूप प्रिय होते. तर वारकरी संप्रदायाच्या कुटुंबात जन्माला आलेल्या नानांच्या गळ्यात लहानपणीच तुळशीमाळ पडली. त्यामुळे हा सिंह आयुष्यभर पूर्णपणे शाकाहारी राहिला. तर दुरितांचे तिमिर जाओ, दुरितांचे तिमिर जाओ हा ज्ञानमंत्र त्यांचा जीवन मंत्र झाला. हा ज्ञानमंत्र त्यांचा जीवन मंत्र झाला. मला सत्तेत नाही, खुर्चीत नाही, गरिबांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून आनंद होतो. मला सत्तेत नाही, खुर्चीत नाही, गरिबांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून आनंद होतो, असे म्हणणारे थोर क्रांतीपुरुष क्रांतिसिंह नाना पाटील. थोर पुरुष क्रांतिसिंह नाना पाटील स्वातंत्र्य लढ्यामधील एक झुंजार नेते. स्वातंत्र्य लढ्यामधील एक झुंजार नेते म्हणून क्रांतिसिंह नाना पाटील यांच्याकडे पाहिले जाते. प्रामुख्याने सातारा, सांगली या भागात त्यांनी ब्रिटिश सरकारविरोधात एक गावागावातील तरुणांना हाताशी धरून प्रतिसरकार उभी केली. प्रतिसरकारच्या माध्यमातून ब्रिटिश सरकारला पळवून लावले, त्यांच्या रेल्वे लुटल्या. अशा या थोर लढ्या नेत्याचा आज जन्मदिन आहे. क्रांतिसिंह नाना पाटील यांना दणकट शरीरयष्टी लाभली होती. त्यामुळे ते सर्वांचे लक्ष वेधून घ्यायचे. त्यामुळे ते सर्वांचे लक्ष वेधून घ्यायचे. तर त्यांचे प्राथमिक शिक्षण हे गावीच पूर्ण झाले. त्यांचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नानांनी काही काळ तलाठी म्हणून नोकरी केली. तर नानांना समाजकारण व राजकारण याची खूप आवड होती. पण समाजकारण व राजकारण याची आवड असलेले नाना लवकरच नोकरीतून बाहेर पडले व 1930च्या सविनय कायदेभंग चळवळीत त्यांनी आपला सहभाग घेतला. तर क्रांतिसिंह नाना पाटील हे खूप साधे होते. त्यांच्या साधेपणाचे अनेक किस्से सांगितले जातात. त्यातीलच हा एक किस्सा. ते आपल्या मुलीच्या सासरी हनुमंत वडवे या गावी एसटीने प्रवास करत होते. त्यावेळी त्यांच्यासोबत एक पत्र्याची पेटी होती. हनुमंत वडवे हे गाव आल्यावर नानांना पत्र्याची पेटी घेऊन उतरताना थोडा वेळ लागतो. त्यावर एसटीचा वाहक त्यांच्यावर खेकसतो, "ए म्हाताऱ्या, दिसत नाही का? गाव जवळ आल्यावर एसटीतून पुढे येऊन बसायचे का? एवढंही समजत नाही." त्या तरुण एसटी वाहकाने हा माजी खासदार असलेला लोकनेता म्हणजेच क्रांतिसिंह नाना पाटील यांना ओळखले नसावे. त्यावर क्रांतिसिंह नाना पाटील काहीही न बोलता फक्त स्मितहास्य करतात व एसटीतून उतरतात. समांतर शासनाचा एकमेव द्वितीय प्रयोग राबवणारे लढवे नेतृत्व म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील. क्रांतिसिंह नाना पाटील हे खऱ्या अर्थाने क्रांतिकारक सिंह या नावाने प्रसिद्ध होते. तर नानांचे पूर्ण नाव नाना रामचंद्र पिसाळ असे होते. नानांचे वडील रामचंद्र हे गावचे पाटील होते. तर नाना रिपब्लिकन असोसिएशनचे संस्थापक सदस्य होते. 26 मे 1966 साली शिवाजी पार्कमध्ये भरलेल्या सभेत आचार्य अत्रे यांनी क्रांतिकारक नाना पाटील यांना क्रांतिसिंह ही उपाधी बहाल केली, म्हणजेच क्रांतिसिंह नाना पाटील. तर क्रांतिसिंह नाना पाटील हे खऱ्या अर्थाने क्रांतिसिंह होते. ब्रिटिश सरकारला समांतर अशी शासन यंत्रणा उभी केली पाहिजे असा नाना पाटलांचा विचार होता. आपुला आपण करू कारभार, आपुला आपण करू कारभार हे सूत्र त्यांनी 1942च्या चले जाव या आंदोलनात प्रत्यक्षात अंमलात आणले. आपल्या देशाचा कारभार आपणच केला पाहिजे, आपल्या देशाचा कारभार आपणच केला पाहिजे या जाणीवेतून त्यांनी प्रतिसरकार अर्थातच पत्री सरकार ही संकल्पना प्रत्यक्षात अंमलात आणली. उत्सव तीन रंगांचा आभाळ यात सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ यात सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. अशा या थोर क्रांतिपुरुषाचे निधन 6 डिसेंबर 1976 रोजी मिरजमध्ये झाले व त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांचं दहन वाळवा येथे करण्यात आले. जाता जाता एवढेच म्हणेन, नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही या क्रांतिसिंहाची कीर्ती, त्रिखंडात गाजत राही या क्रांतिसिंहाची कीर्ती. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.